परभणी शहरातील त्या घटनेचे भोकर येथे तीव्र पडसाद. मातेफिरूला फाशीची शिक्षा देण्याची एकमुखी मागणी. परभणी शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर असलेल्या संविधानाच्या प्रतिकृतीची दगड मारून नासधूस करण्याची निंदनीय घटना काल दिनांक 11 डिसेंबर रोजी घडली असून त्याचे तीव्र पडसाद संपूर्ण महाराष्ट्रभर उमटत असतानाच भोकर येथेही आंबेडकरी अनुयायांनी या घटनेच्या विरोधात भव्य मोर्चा काढून निषेध व्यक्त केला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते तहसील कार्यालयापर्यंत मोर्चा काढून तहसीलदार यांच्या मार्फत महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्र्यांना निवेदन सादर करून आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. निवेदनावर त्या मातेफिरू विरुद्ध देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून फाशीची शिक्षा देण्याची मागणी करण्यात आली आहे. निवेदनावर असंख्य आंबेडकरी अनुयायांच्या स्वाक्षऱ्या आहेत. पोलीस प्रशासनाने चोख पोलीस बंदोबस्त ठेवला होता.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.